नमस्कार मंडळी, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मंडळी आपण उपवासाची एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. रोज रोज तीच साबुदाण्याची खिचडी आणि बटाट्याची भाजी उपवासाला खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आपण ही आज इथे छान वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणे स्वच्छ धुवून घेऊन 2 तास भिजवून घेतलेले आहेत. छान भिजवून झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी हे अरटभरट वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी भरून मी शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे यामध्ये, तसंच अर्धी वाटी मी यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी तिखटासाठी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा क्रश करून यामध्ये घालू शकता. सर्व मिश्रण आता मी हाताने ते एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याचा थोडासा शिंतोडा मारून आपल्याला ह्याचं एक गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घातल्यानंतर आता आपण इथे हाताला थोडंसं ऑइल ग्रीस करून छान याचे असे बॉल बनवून घेणार आहोत. छान एकसारखे बॉल बनवून तयार झालेले आहेत. आता मी एक अप्पे पॅन इथे गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. अप्पे पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तूप घालायचं आहे आणि या तुपावर छान हे बॉल आपण सर्व ठेवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण गरजेप्रमाणे यावर थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे सर्व जे बॉल बनवलेले आहेत ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी 4 ते 5 मिनिटात छान हे बॉल आपले फ्राय करून होतात. गरज असल्यास तुम्ही 1 मिनिटभर यावर झाकण ठेवू शकता, जेणेकरून आतूनही हे बॉल व्यवस्थित शिजले जावेत. तर मस्त वरून असे हे क्रिस्पी होतात बॉल आणि आतून मस्तपैकी स्पॉन्जी होतात. सर्व बॉल अशाप्रमाणे आपण चमच्याने फिरवून फिरवून एकसारखे सर्व बाजूने आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे मस्त छान फ्राय झालेले बॉल आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व बॉल काढून घेतलेले आहेत. आता हे बॉल तुम्ही नुसते चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता शेंगदाण्याच्या, किंवा अशा पद्धतीत प्लेटमध्ये ठेवून छान ह्यामध्ये साखर मिश्रित गोड दही घालून तुम्ही दही वड्याप्रमाणे सुद्धा सर्व करू शकता. बघा किती सुंदर दिसत आहेत, खूपच सुंदर दिसत आहेत. वरून दही घालून झाल्यानंतर थोडंसं तुम्ही मिरची पावडर स्प्रिंकल करू शकता किंवा यावर तुम्ही छान मिरी पावडरसुद्धा स्प्रिंकल करू शकता. खूपच सुंदर दिसत आहेत हे आपले उपवासाचे दहीवडे. छान अगदी 10 मिनिटाच्या आतच तयार होतात. खूप सुंदर दिसत आहेत.
आणि आतूनसुद्धा खूप सॉफ्ट झालेले आहेत, वरून अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि उपवासाला एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही छान अशा पद्धतीने हे Upavasache Dahivade घरी नक्की करून पहा. खूपच सॉफ्ट होतात आणि अगदी पोटभरीची रेसिपी आहे. तुम्ही एकदा खाल्ली तर दिवसभर अजिबात भूक लागत नाही. तर नक्की करून बघा तुम्ही Upavasache Dahivade. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंटही करा. धन्यवाद.